नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नारळाच्या लाडूची रेसिपी बनवणार आहे. आपण आज स्वीटची रेसिपी बनवणार आहे आणि गणपती बाप्पांसाठी सुद्धा हा नैवेद्याची रेसिपी आज आपण बनवणार आहे. आणि आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी डेसिकेटेड कोकोनट एक वाटी मी घेतलेले आहे. आणि आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम करायला ठेवल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं तूप घातलं आहे. 1 चमचाभर मी तूप यामध्ये घातलं आहे. आणि आपण यामध्ये खोबरं जे आहे ते भाजून घेणार आहेत. खोबऱ्याचा किस असं आपण हे छान असं भाजून घ्यायचं आहे. खाली डागून द्यायचं नाही आहे. कमी गॅस करून छान असं आपण हे गरम करून द्यायचं आहे. खाली जर डागलं तर त्याची चव जी आहे ती कडवट लागते, म्हणून आपण हे भाजून घेण्याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण हे असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा असा पिवळसर कलर येईल अशा प्रकारे आपण हे खोबरे जे आहे ते आपण असं भाजून घ्यायचं आहे, खोबऱ्याचं किस. आता आपण यामध्ये केशर टाकलेलं दूध आहे ते यामध्ये मी टाकणार आहे. असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण. दूध जे आहे ते मी एक वाटीभर दूध यामध्ये घातलेलं आहे. आपण असं सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपण दूध यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये फक्त दुधाचाच वापर केलेला आहे. आणि यामध्ये थोडंसं केसर टाकलेलं होतं. थोडंसं पिवळसर करण्यासाठी मी यामध्ये केसर टाकलेलं होतं. आणि आता आपण यामध्ये मिल्क पावडर टाकली आहे. 2 ते 3 चमचे मिल्क पावडरचा मी यामध्ये वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर उपलब्ध नसेल जर तरी नाही टाकले तरी चालेल, तरीसुद्धा हे लाडू आपले छान होतात. नुसतं दुधाचा वापर केला तरीसुद्धा लाडूची चव छान येते. आणि आता आपण लगेचच यामध्ये पिठी साखर घालून घेणार आहे. अर्धी वाटी मी पिठी साखर टाकली आहे, तीसुद्धा आपण छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. ह्या लाडूंना जास्त वेळ लागत नाही आणि चविष्ट पण होतात. अशा प्रकारे हे सर्व असं आपण मिक्स करून घ्यायचे. आणि हे सर्व आपण जे प्रक्रिया करतो, आपण बनवतोय, हे सर्व आपण कमी गॅस करूनच व्यवस्थित असं परतून घेतोय, कारण आपल्याला हे खाली लागून द्यायचं नाही आहे. आणि आता यामध्ये आपण वेलची पावडर घातली, अर्धा चमचा मी यामध्ये वेलची पावडर घातली आहे. पुन्हा आपण असे मिक्स करून घेणार आहेत.
बघू शकता तुम्ही आपलं हे जे आपण लाडूचं जे मिश्रण बनवलं आहे ते कसं झालं आहे. छान आपण असे मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये आपले लाडू जे आहेत ते अशी लगेचच बांधून घेणार आहेत. आता यामध्ये मी काजू बदाम याचा मिक्सरमध्ये बारीक पेस्ट पावडर करून घेतली आहे आणि ती यामध्ये टाकून घेतली आहे. जाडसर ठेवलेली नाही आहे, बारीकसर दळून घेतली आहे आणि ती यामध्ये मी टाकली आहे. असं सर्व आपण आता हे मिक्स करून घेतले आहे. आणि आता आपलं हे लाडूचं जे मिश्रण आहे ते सर्व असं लाडू तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे आपण थोडंसं थंड होण्यासाठी डिशमध्ये काढून घेणार आहे. आणि हे जे खोबरं आपण आता ही भाजलेले आहे याचे लाडू बनवण्यासाठी आपण थोडंसं कोमटसर याच्यातच आपण ही लाडू लगेचच वळून घेणार आहेत. अशा प्रकारे आता लगेचच आपण हे थंड होऊन दिले, थोडंसं कोमटसर याच्यातच आपण याचे लाडू करून घेणार आहेत. आपण असे लाडूचं जे छोटे छोटे असे लाडू वळून घेणार आहेत. आणि बघू शकता तुम्ही आपण जे लाडूचं मिश्रण बनवलेलं आहे ते अजिबात हाताला चिकटत नाही आहे. हाताला आपल्याला तूप लावण्याची सुद्धा गरज पडली नाही आहे. तशाच प्रकारे आपण असे ही लाडू जे आहेत ते असे वळून घेतलेले आहेत. आणि असे गोल असा आपण असा छोटासा असा लाडू बनवून घेतला आहे. आणि लाडू जो आहे तो असा बनवून झाल्यानंतर आपण हे डेसिकेटेड कोकोनट ठेवलेलं आहे साईडला, त्यामध्ये आपण असं लाडूला आपण जे कोकोनट ठेवलेलं आहे साईडला ते असं लावून घेणार आहेत. म्हणजे आपल्या हा जो खोबऱ्याचा किस जो आहे तो अशा प्रकारे आपण असा लावून घेतला आहे. आणि हा जो लाडू आहे हा खूपच छान असा आपला तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे तुम्ही ही लाडूची रेसिपी तयार करा आणि झटपटसुद्धा तयार होते आणि यासाठी जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. असा दुसरासुद्धा मी तुम्हाला लाडू बनवून दाखवते आहे. आणि आपण अशाच प्रकारे हे सर्व लाडू आपण असेच तयार करून घेणार आहेत. अशा प्रकारे दुसरासुद्धा मी लाडू असाच बनवून घेतला आहे. आणि हे सर्व जे लाडू आहेत हे सुद्धा आपण अशाच प्रकारे बनवून घेणार आहेत. आणि असेच आपण त्या तयार झाल्यानंतर त्याला डेसिकेटेड कोकोनट आपण लावून घेणार आहेत.
अशा प्रकारे हे सर्व लाडूची रेसिपी आपली संपूर्ण अशी तयार झाली आहे. असे आपले स्वादिष्ट असे नारळाचे लाडू जे आहेत ते तयार झाले आहे. आणि मी तुम्हाला लाडूसुद्धा असा फोडून दाखवते आहे की आपला हा जो लाडू आहे तो कसा तयार झाला आहे आणि मध्येसुद्धा त्याचं टेक्स्चर कसं झालं आहे. अशा प्रकारे आपण ही लाडूची रेसिपी आज केली आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकनचं बटन दाबायलासुद्धा विसरू नका. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.